Hotel Savali garden hall and restaurant, प्रशस्त पार्किंगची सोय, शंभर टक्के घरगुती शाकाहारी मांसाहारी जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण. साखरपुडा, लग्न, मुंज, सभा, वाढदिवस पार्टी तसेच इतर समारंभासाठी गार्डन व एसी हॉल सर्व सोयीयुक्त उपलब्ध. प्रोप्रायटर वैभव काणेकर. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस चौऱ्याण्णव सव्वीस एकवीस.
मातोश्रीच्या अतिशय निकटवर्तीय असलेल्या एका व्यक्तीने एक महत्त्वाची माहिती मला अशी दिलेली आहे की आज सकाळपासून जी काय बातमी सुरू आहे की शरद पवार गट हा काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतो, पण ती अर्धीच बातमी आहे, कारण का त्याचा पुढचा टप्पा असा आहे की नुसतं शरद पवार गट नाही, पण उबाठा उद्धव ठाकरे गट हाही काँग्रेसमध्ये विलीन करावा अशा पद्धतीची अंतिम टप्प्यातली चर्चा सुरू आहे, जेणेकरून येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुका उद्धव ठाकरेंचे आणि पवार साहेबांचे सगळे उमेदवार हे हाताच्या चिन्हावर लढतील अशा पद्धतीची शक्यता आता निर्माण झालेली आहे. ज्यांना स्वतःचं अस्तित्व टिकवता येत नाही, ज्यांच्याकडे ज्यांना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्या काँग्रेस शिवसेनाचा काँग्रेस झाला तर मी माझं दुकान बंद करून टाकीन, हे जे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं आणि आज अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की उद्धव ठाकरेंचे उमेदवार हे आता काँग्रेस पक्षाच्या हाताच्या चिन्हावर लढतील असं स्वतः मला मातोश्रीच्या निकटवर्तीय एका व्यक्तीने सांगितलेलं आहे. म्हणून बा म्हणून भारतीय जनता पक्ष ला चारशे पार आम्ही कसं हो मी होऊन देणार नाही हे आव्हान देणारे उद्धव ठाकरे हे स्वतःच्या अस्तित्वाबद्दल पहिला त्यांनी विचार करावा आणि मगच आमच्यावर त्यांनी बोलावं. आणि उद्धव ठाकरेचं मन तयार करण्याची जबाबदारी जशी एकोणीसला महाविकास आघाडीच्या निमित्ताने भारतीय जनता पक्षाबरोबर गद्दारी करण्याची जबाबदारी आणि महाराष्ट्राच्या लोकांच्या जनमताशी गद्दारी करण्याची जबाबदारी जबाबदारी जशी संजय राजाराम राऊतला दिली होती तशी उद्धव ठाकरेंना काँग्रेसमध्ये विलीन करून घेण्याची जबाबदारी, तशी सुपारी ही पण संजय राजाराम राऊतलाच दिलेली आहे, जी येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्हाला कळेल.
सर, कुठेतरी.